नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेले शेतामध्ये आणि शेतामध्ये बघा मी छान असे रोपं आणलेली आहेत. म्हणजे मी घरच्या घरी रोपं तयार केलेली होती मस्त बघा. तर मी अशा बरणीमध्ये आणि बाकीच्या पिशवीमध्ये रोपं तयार केले. तर हे आहे फणसचं रोप आहे. खूप छान असे रोपं तयार झालेले आहेत. आणि आम्ही फणसचं आणलं होतं खायला घरी, पूजाने आणि दिनेशने चॉईसवर फणस आणले होते खायला. आणि त्यातल्या ज्या बिया निघाल्या होत्या तर त्या बिया आम्ही असं घरी रोपं तयार करून बघितले. वाटत नव्हतं की असे रोपं येतील. आणि जिथून त्यांनी फणस आणले तर तिथल्या त्या दादांनी पण सांगितलं होतं की या बिया उगणार नाहीत असं. पण पूजा आणि दिनेश या दोघांनी मला सांगितलं की आई आपण 4-5 बिया तरी टाकून बघू, उगल्या तर ठीक. तर छान असे रोपं मस्त उतरलेले आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा मी घरी रोपं तयार केलं ते मी बघा ह्या ट्रेमध्ये आणलेले आहेत आज. आणि माझ्याकडे बॅगा वगैरे नव्हत्या रोपं तयार करण्यासाठी, तर मग मी आपल्या ज्या दुकानावर ज्या पिशव्या असतात, आपण साखर वगैरे आणतो, तर त्या पिशव्या होत्या माझ्याकडे, त्याच्यात मी असे कोळ वगैरे टाकलेले होते आंब्याचेसुद्धा. आणि हे जे फणसचे आहेत तर हे बरणी होती माझ्याकडे, 3-4 बरण्या होत्या आणि या बरणीत मी असे बिया टाकून दिलेल्या होत्या. तर बघा आता इकडे बघा हे सुद्धा फणसाचंच आहे. हे पिशवीमध्ये टाकलेलं तुम्ही जे तेलची पिशवी असते त्याच्यात. आणि बघा हे सुद्धा बरणीत टाकलेले होते मी. तर अशा प्रकारे छान मस्त टवटवीत फणसाचे रोपं तयार झालेले आहेत. आणि इकडे मी 2 ते 3 असे आंब्याचे पण रोपं तयार केले होते, ते पण छान असे रोपं तयार झालेले आहेत. आता आपण हे आपल्याला शेतामध्ये लावायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे रोपं तयार केले ते घरच्या घरी मस्त छान रोपं तयार झालेली आहेत. आणि आता आपण यांना बांधावर लावायचं आपल्या शेतामध्ये. तर आता बघा इकडे समोर नारळाचे पण रोपं लावलेले होते आम्ही, ते पण छान आता मोठे मोठे झालेले आहेत मस्त. आणि बाकीचे मी इथं बरणीत टाकलेले होते. आणि माझ्याकडे नंतर अजून परत बिया उरलेल्या होत्या फणसाच्या, तर त्यासुद्धा मी इकडे शेतात लावलेल्या होत्या, तर त्यासुद्धा छान असे रोपं तयार झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते समोरच्या कॅमेऱ्यामधूनच. तर बघा इकडे बांधावर लावलेले आहे. तर बघा हे जे आहे तर हे सुद्धा फणसचंच रोप तयार होत आहे. आणि आम्हाला माहितीसाठी आम्ही बघा इथं अशा काड्या उभ्या करून ठेवलेल्या आहेत.
तर इथंसुद्धा खूप छान असं रोप तयार झालेलं आहे. आता आम्ही पुढचं तुम्हाला दाखवते मी अजून. अशा 3-4 ठिकाणी मी बिया टाकून ठेवलेल्या होत्या. तर बघा, इथं सुद्धा काडी खोसून ठेवलेली आहे, आपलं लक्ष द्यायला पाहिजे म्हणून. तर बघा, इथे काडी खोसलेली आहे, याच्याजवळच आम्ही बी टाकलेली होती. तर बघा, हे सुद्धा हा जो कोंब आहे तर हा सुद्धा फणसचाच आहे. तर बघा, इथं सुद्धा अशी काडी खोसलेली होती आणि हा बघा कोंब छान असा उतरलेला आहे मस्त. तर अशा प्रकारे मी फणसाचे रोपं तयार केलेले आहेत मस्त. शेतात पण मी ठिबकवरती बिया लावून बघितल्या होत्या आणि घरीसुद्धा अशा पन्नीमध्ये आणि बरणीत, प्लॅस्टिकच्या बरणीत, कारण माझ्याकडे काही बॅगा वगैरे नव्हत्या भरायला, मग मी साध्या बॅगेत पण भरल्या होत्या. आणि ज्या काही बरण्या होत्या प्लॅस्टिकच्या, त्या बरण्या काही कामाच्या नव्हत्या, तर त्यासुद्धा मी अशा यूज केल्या, तर त्याच्यातसुद्धा खूप सुंदर अशी रोपं तयार झालेली आहेत मस्त. आणि आता आपल्याला इकडे बांधावर लावायचं आहे. तर बघा, इथं आता असं गवत कापून घेतलेलं आहे मी आणि आता इथं खड्डा करायचा आहे मोठं. ओलं असल्यामुळे थोडं त्रास होणार आहे, कारण गारा आहे खाली. तर बघा, अशा प्रकारे आता कापून घ्यायचं आहे आणि मी सकाळी सकाळीच पाणी टाकलं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे बघा, छान माती लावून द्यायची.
आता मी अशाच प्रकारे पूर्ण फणसाचे रोपं लावून घेणार आहे आता. तर बघा, अशा प्रकारे आता मी पूर्ण झाडं लावून घेतलेली आहेत मस्त. आता यांना पाणी टाकून द्यायचं आहे थोडं थोडं. आणि मी ठिबकसुद्धा लावून दिलेलं आहे, पण आज लाईट नसल्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे. उद्या मोटर चालू झाली म्हणजे त्याला ऑटोमॅटिक पाणी भेटून जाईल. तर अशा प्रकारे मी सगळ्या झाडांना पाणी पण टाकून दिलेलं आहे आणि सगळे झाडं लावून दिलेली आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.